हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी Priti Kolpe स्वागत करते माझ्या आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज मी दाखवणार आहे आमच्या सोसायटीत झालेली सत्यनारायणाची पूजा. जेवढं होईल तेवढं शूट करण्याचा मी प्रयत्न नक्कीच केलेला आहे आणि बाकीचे जे कार्यक्रम वगैरे झाले त्याचेही व्हिडिओ लवकरच अपलोड होतील. काही टेक्निकल इश्यूमुळे ते आलेले नाही, त्यामुळे नक्कीच प्रयत्न करेल तेही लवकर लवकर अपलोड करायचे. चला तर मग त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलला असंच सपोर्ट करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग सत्यनारायणाच्या पूजेचा व्हिडिओ कंटिन्यू करूयात.
तिला सांगितला. भगवंताच्या आशीर्वादाने लीलावती ही गर्भवती राहिली व तिला नऊ महिने सुंदर कन्या अशी झाली. तिचे नाव त्यानंतर तिला एक मुलगी झाली. त्या मुलीचे नाव कलावती ठेवले. ती चंद्रेच्या कलेप्रमाणे दिवसेंदिवस वाढू लागली. पण त्या साधुण्याला भगवंताच्या पूजेची आठवण राहिली नाही. म्हणून आता तू सर्व दुःखांचे नाश करणारे भगवान श्री सत्यनारायणाचे व्रत कर असे सांगितले व संपूर्ण पूजेचा विधान सांगितला. त्यानंतर भगवंतांनी पूजा कशी करावी, कुठे करावी हे संपूर्ण व्रताची माहिती सांगितली. नंतर भगवान तृप्त झाले. नंतर त्या ब्राह्मणाने आपल्या मनामध्ये निश्चय केला की मी हे भगवंताचे पूजन करेन. नंतर तो एका नगरात गेला. दुसऱ्या दिवशी त्या नगरामध्ये त्याला पुष्कळ द्रव्य मिळाले व भिक्षा मिळाली. त्या भिक्षेनंतर त्याने सर्व लागणारे पूजेचे साहित्य आणले व भगवंताचे उत्तम प्रकारे पूजन केले व या लोकी तो सुखी झाला व प्रत्येक महिन्याला भगवंताचे पूजन करू लागला. एकदा पूजन करताना एक त्या ठिकाणी एक मोळी विक्या आला व त्या मोळी विक्याला चांगला म्हणून तिथे थांबला. त्याने अशा प्रकारचे व्रत कधी पाहिलेले नव्हते. त्याने हे व्रत बघितले आणि त्या ठिकाणी थांबला व त्याने प्रार्थना केली की तुम्ही हे कोणते व्रत करत आहात. त्यानंतर त्या ब्राह्मणाने त्याला संपूर्ण पूजा सांगितली व त्याने मनामध्ये निश्चय केला की माझं कल्याण झालं तर मी पण भगवंताचे पूजन करेन. व तो त्याला रात्रभर काही झोप आली नाही. व दुसऱ्या दिवशी गेला. तो राजा शिकार करून परत येत असताना एका वडाच्या झाडाजवळ काही गवळी भक्तिभावाने सत्यनारायण भगवंतांचा सत्यनारायण भगवंतांचा पूजन करत आहे असे त्यांना दिसले. नंतर तो राजा त्या गवळ्यांजवळ गेलाही नाही आणि त्या भगवंताला नमस्कारही केला नाही. तरी सुद्धा त्या गवळ्यांनी राजाचा मान ठेवला, त्या राजाला प्रसाद आणून दिला. पण त्या राजाने तो बुद्धिमान झाल्यामुळे त्याने भगवंताच्या प्रसादाचा अवहेल केला, अपमान केला. त्यामुळे त्या प्रसादाचा अपमान केल्यामुळे अंधध्वज राजा याला खूप दुःख झाले. त्याचे शंभर मुलं, धनधान्य, संतती सगळी नाश झाली. तो नंतर तो राजा दारोदारी फिरू लागला. नंतर त्या राजाला माहिती पडले की हा भगवंताच्या प्रसादाचे अपमान केलेले आहे, म्हणून हे लोक घडलेले आहे. म्हणून परत तो त्या गवळ्यांजवळ भक्तियुक्त अंतःकरणाने गेला, भगवंताचे पूजन केले, प्रसाद घेतला, क्षमा प्रार्थी झाला. पंकजध्वज राजा परत धन पुत्र ऐश्वर्याने संपन्न झाला. या सुखी सुखी झाला व शेवटी सत्यनारायण वाक दिला. हरये नमः, हरये नमः, हरये नमः. सत्यनारायण भगवान की, गोपाल कृष्ण भगवान की. नंतर साधू आणि सर्वांचा आशीर्वाद घेऊन जावयासह स्वतःच्या नगरात झाला. त्याने नौका ठरवली, त्यावर संपूर्ण माल भरला. त्याची परीक्षा पाहण्याकरता भगवान श्री सत्यनारायणांनी संन्यासाचे रूप धारण केले. त्याच्या जवळ गेले, त्याला म्हणाले, हे साधू, तुझ्या नौकेत काय आहे? ते द्रव्याने चढून गेले तू दोन वाणी. ते दोन्ही वाणी म्हणाले, महाराज, तुम्हाला पैसे पाहिजे, सोनं चांदी पाहिजे, पंचवीस हजार का? पण आमच्या नौकेमध्ये फक्त पाला पाचोळा भरलेला आहे. ते असत्य भाषण ऐकून भगवान एवढे म्हणाले, तुझे म्हणणे खरे हो आहे. आपल्या आईला संपूर्ण पूजेचा विधान सांगितला. आपण काय पूजन बघितले, कोणता प्रसाद खाल्ला हे सांगितलं. त्यानंतर साधू पत्नीला आपल्या तिच्या तिच्या पतीने केलेला नवस आठवला व तिने भगवंताचे पूजन केले. हात जोडून म्हणाली, पती व जावई यांचे अपराध माफ करून आम्हाला क्षमा करा. असे म्हणल्यानंतर भगवान संतुष्ट झाले. व नंतर चंद्रकेतू राजा स्वप्नात जाऊन सांगितले, हे राजा, हे दोन वाणी तू कधीच सोडले आहेत, त्यांना सकाळी सोडून दे, त्यांचे धन त्यांना परत देऊन टाक. त्याप्रमाणे राजाने सकाळी उठल्यानंतर सभा बोलवली. त्या सभेमध्ये राजमंत्र्यांना संपूर्ण आपले स्वप्न सांगितले. नंतर त्या दोन्ही वाण्यांना समोर आणले व त्यांना म्हणाला, वैश्य हो, तुमच्या दैववाणे तुम्हाला पुष्कळ दुःख भोगावे लागले आहे. आता तुम्ही सुखाने आपल्या घरी जा. त्यांना वस्त्र अलंकार देऊन त्यांचा गौरव केला. नंतर त्या साधू वाण्याने त्यांच्या जावयाने राजाला गंधारी संपूज्य सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा सर्वांगी सुंदर उभे दोराजी कंठी मान मुक्ता फळाजी. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न राजू गौरी कुमरा जोडी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, करगुंड वक्रतुंड त्रिनयना, सहस्रामाचा वाटपाय सुदना, संकटशी पावावे सर्वाणी रजावे दुर्बल वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव गणपती बाप्पा.
मंगलमूर्ती आरती सत्य देवा माझा प्राण विसावा, ओवाळू मन भावे शुद्ध कापूर लावा. आरती सत्य देवा काशी क्षेत्र प्रकटोनी सत्यनारायण ध्यानी, लाविले जन्म सारे फल सिद्धी पसरोनी. आरती सत्य देवा कपटी साधुवाणी तुवा केला उद्धरोनी, तसाच मौळीवाला तारी येला कृपादानी. आरती सत्य देवा माझा प्राण विसावा, ओवाळू मन भावे शुद्ध कापूर लावा. आरती सत्य देवा तत्काल फल तुझे ख्याती असे जगी जागे, तुकाराम सुत देवा माझा प्राण विसावा, ओवाळू मन भावे शुद्ध कापूर लावा. आरती सत्य देवा कर्पूर गौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. कर्पूरगौरेण मनोहरेण सुवर्णभाजोदकरेण प्रदीप्तवाचारदाङ्गदेन नीलाञ्जनं तेजस्वी कुर्यात्. जलेन शीतलीकरणं पुष्पैः देवतावन्दनम् आत्मानं संप्रोक्षयेत. देवांना आरती द्या, सगळ्यांना आरती द्या. त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात्. मंत्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि.
चांदीच्या ताटात खडीसाखरेचे खडे, चांदीच्या ताटात खडीसाखरेचे खडे, दुष्यंतरावांचं नाव घेते, श्री सत्यनारायण भगवान.
महाजनांचं नाव घेते.
हे गौरव जावाला म्हणतो. गौरव
काळी साडी काळा ब्लाऊज मिऱ्या घेते ठसून, हिरामन महाजनांचं नाव घेते. अं, नाही. हिरामन महाजनांच्या मांडीवर पेढे खाते बसून.